नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर काय मग तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे? इकडे तर खूप मस्त असा रिमझिम पाऊस सुरू आहे. आणि मग काय, आम्हाला खाऊ वाटला वडापाव. म्हटलं पावसात कुठे बाहेर जायचं ना खायला, घरच्या घरी बनवूया आपण मस्त चमचमीत मस्त झणझणीत असा वडापाव. महाराष्ट्रात तर सगळ्यांनाच आवडतो आणि वडापाव काय 12 महिने आपण खाऊ शकतो. तर मग काय, सगळ्यात आधी मी घेतले बटाटे उकडायला आणि इथे 7 बटाटे मी छान असे कुकरला टाकून यांच्यात 2 शिट्ट्या करून बटाटे उकडून घेणार आहे. बटाटे उकडताय तोपर्यंत भाजीची तयारी करूया. तर इथे 8-10 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं आणि मस्त मिक्सरच्या भांड्यात टाकून याचं वाटण तयार करायचं आहे. हे वाटण आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. तर मस्त असं थोडं जाडसर ठेवायचं आहे, पाणी न टाकता हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि मस्त आता इकडे बटाटे उकडलेले आहे. मी याची साल काढून घेते आणि चमच्याने असे मॅश करून घेते. गरम आहे त्यामुळे चमच्याने करायचं आणि हे बटाटे थोडे थंड करायला ठेवायचे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं, तेल जास्त टाकायचं नाही. त्यानंतर तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची, मोहरी चांगली कडकडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, जिरंही छान फुललं की त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक लसूणचं वाटण टाकून घ्यायचं, पाव चमचा हिंग आणि 10-12 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली की गॅस लो करायचा आणि हा मसाला मस्त परतून घ्यायचा. मसाला परतून झाला की यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकायची किंवा अख्खे धने जाडसर कुटून टाकायचे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आणि मस्त मिक्स करायचं आणि आपण मॅश केलेले बटाटे टाकून घ्यायचे आहे आणि एकदा थोडंसं खालीवर करून घ्यायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. खूप अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त असं मिक्स करायचं. छान एकदा मिक्स झालं की गॅस बंद करून हे सारण जे आहे ते आपण थंड करायला ठेवूया. त्यानंतर एका बाउलमध्ये 2 कप भरून बेसन पीठ घेत आहे मापाच्या कपाने. तर यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे हातावर क्रश करून. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग टाकायचा 2-4 चिमूट आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला छान असं तयार करून घ्यायचं आहे बॅटर. तर अगदी एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर गठोळ्या मुडत नाही. मग थोडं थोडं पाणी टाकायचं आणि गठोळ्या मोडत आपल्याला हे पीठ असं तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं मी पाणी टाकत आहे आणि छान असं बॅटर तयार करून घेत आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम ठेवायचं. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच त्या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं.
तर बघा, हे छान असं फेटत राहायचं आहे, अगदी स्मूथ आणि असं फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. तर इथे बॅटर तयार झालं की आपण हे 10 मिनटं असंच ठेवायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये मी तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला चटणीसाठी हा चुरा तळून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी असं टाकून घेत आहे तेलामध्ये. अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला हा चुरा तळून घ्यायचा आहे, कुरकुरीत तळायचा एकदम. हा आपल्याला चटणीसाठी लागणार आहे, त्यामुळे मी आधीच बनवून घेत आहे. तर इथे मस्त हा चुरा कुरकुरीत तळून घेतल्यानंतर काढून घ्यायचा, थोडा थंड करायचा. त्यानंतर इथे चुरा तयार आहे. पाववाटी सुकं खोबऱ्याची काप घेतलेली आहे, 10-12 लसूण पाकळ्या. खोबऱ्यामुळे ह्या चटणीला खूप छान चव येते, तर नक्की टाका. तर जरा वेगळी आहे चटणी, मस्त लागते पण. यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी पावडर पण वापरू शकतो रंगासाठी. थोडंसं पाव चमचा जिरं टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे आता आपण मस्त असं वाटून घ्यायचं आहे. तर आपली सुकी लाल चटणी ही तयार होते. ही चटणी वडापावसोबत, ब्रेड वडा, भजी, पकोडा यासोबत तुम्ही खाऊ शकतात आणि ही टिकतेही छान 15 दिवस. तर आपली लाल चटणी तयार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घेतली, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, थोडं लसणाचे साल आपण ह्या चटण्यांमध्ये राहू द्यायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी 2-4 चमचे पाणी टाकायचं आणि हे मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. तर आपली हिरवी चटणी तयार होते. तर वडापावसोबत ही चटणी खूप छान लागते, तर ही चटणी नक्की बनवा. चटणी आपली तयार आहे, आपण एका वाटीत काढून घेऊया. इकडे आता आपलं जे बेसन आपण भिजून ठेवलं होतं त्यामध्ये अगदी 2 चिमूट मी खायचा सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा. तो छान मिक्स करून फेटून घ्यायचं हे पीठ. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या तळायच्या आहे. तर इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यांना असं मधून चिरा पाडून घेतलेल्या आहे. तर मिरच्या गरमागरम तेलामध्ये आपण तळून घ्यायच्या आणि त्यांना मीठ लावून घ्यायचं. इकडे आपली बटाट्याची भाजी थंड झालेली आहे आणि आपण याचे असे आता वडे तयार करून घ्यायचे. बघा, छोटे मोठे आवडीप्रमाणे गोल करा किंवा चपटे करा, आवडीप्रमाणे हे सगळे वडे बनवून ठेवायचे. त्यानंतर इकडे आपल्याला बेसनमध्ये हे डीप करायचे आहे, जे बॅटर आपण बनवलेलं आहे. तर इथे असे वडे टाकून घ्यायचे आणि वरून चमच्याने किंवा हाताने आपल्याला हे बॅटर असं लावून घ्यायचं आहे. बघा, असं टाकत जायचं आणि आता गरमागरम तेलामध्ये आपल्याला हे वडे टाकायचे आहे. तर टाकताना व्यवस्थित टाकायचं, पटकन हात बाजूला करायचा किंवा मग असं चमच्याने टाकायचं. मी इथे चमच्यानेच टाकत आहे. तर बघा, मस्त असे तेलामध्ये वडे टाकून घ्यायचे.
इथे मी 4 वडे तळून घेते आधी. कढईत मावतील तितकेच टाकायचे. तेल कडकडीत ठेवायचं. त्यानंतर मध्यम आचेवर हे वडे तळायचे आहे. खूप असे लालसर करायचे नाही, पण हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आहे. मस्त कुरकुरीत मस्त गरमागरम वडे तयार होतात. खूप मस्त सुगंध येत आहे. मी कधी खाणार असं झालं आहे मला. मिस्टर पण खूप घाई करताय, ते पाव घेऊन आले आहे. तर इकडे आपले वडे बघा मस्त गरमागरम तळून झालेले आहे. आता मी तेल निथळून हे वडे साईडला काढून घेते मस्तच. आता इथे आपले आलू वडे तयार आहे. हे असे सुद्धा खायला छान लागतात चटणीसोबत. गरमागरम मिरची आहे छान मीठ लावलेली. आता आपण वडापाव तयार करूया. पाव आहे घेतले मी आणि मधून असा कट करून घेतला. त्यानंतर एका साईडला आपल्याला हिरवी चटणी लावायची आणि दुसऱ्या साईडला आपल्याला सुकी लाल चटणी लावून घ्यायची आहे मस्तच. आणि यामध्ये आता आपल्याला गरमागरम आलूवडा ठेवायचा आहे. तळलेली मिरची घ्यायची आहे त्यासोबत आणि आपला मस्त असा गरमागरम घरच्या घरी सोप्या पद्धतीने अगदी गाडीवर भेटतो त्यापेक्षाही छान मस्त असा आलूवडा तयार आहे वडापाव. तर तुम्हाला हा वडापाव कसा वाटला नक्की एकदा घरात करून बघा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता, लाईक शेअर सबस्क्राईब करता, त्यामुळे मनापासून धन्यवाद. आणि असंच मला साथ द्या. मी अशाच नवीन किंवा पारंपरिक घरगुती रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे तुम्हाला मनापासून धन्यवाद मला साथ देण्याबद्दल. असंच साथ राहू द्या. धन्यवाद. Bye bye.